वंचित ही भाजपची B TEAM आहे, त्यांना मतदान करू नका असं आवाहन करत तुषार गांधी यांनी राज्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडवून दिली आहे. तर तुषार गांधींच्या टीकेला प्रकाश आंबेडकर यांनीही सडेतोड उत्तर देत जोरदार निशाणा साधलेला आहे. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
Gandhi विरुद्ध आंबेडकर आमने सामने. वंचित भाजपची B TEAM, मतदान करू नका. तुषार गांधींच्या आवाहनाने खळबळ. वंचित भाजपची B TEAM आहे असे आरोप वंचित बहुजन आघाडीवर याआधी अनेकदा झाले. खास करून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर वंचित आणि MIM वर हा आरोप करण्यात आला. मात्र आता महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधींनी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकरांच्या वंचितवर गंभीर आरोप केलेत. वंचित आणि MIM ही भाजपची B TEAM आहे, त्यांना मतदान करू नका असं आवाहन तुषार गांधींनी केलंय आणि एकच खळबळ उडाली आहे. तर वंचितनं तुषार गांधींचे हे आरोप फेटाळून लावत जोरदार पलटवार केलाय. हा प्रकाश आंबेडकरांची बदनामी करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप वंचितने केलाय.
म्हणजे तुम्ही स्पष्टपणे सांगताय MIM आणि vanchit_bahujan_aaghadi प्रकाश आंबेडकरांना मतदान करू नका.
हो, अगदीच स्पष्टपणे हे सांगायलाच हवं. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर जपायचं असेल, वाचवायचं असेल, ती हे शेवटची संधी आहे.
तुषार गांधी यांनी वंचित बहुजन आघाडीबद्दल केलेलं वक्तव्य हे अज्ञानातून आणि चुकीच्या माहितीतून आलेलं दिसतंय. खरं तर तुषार गांधी ज्या भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करा सांगतायत, त्या महाविकास आघाडीतील नेते आणि पक्ष हे कधी भाजपसोबत जातील याची काही शाश्वती नाहीये.
तर प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत तुषार गांधी यांच्या आरोपांना उत्तर दिलंय. प्रकाश आंबेडकर यांनी काय ट्विट केलं आहे एक नजर टाकूयात. प्रिय तुषारजी, तुमचे अलीकडील विधान केवळ अत्यंत बहिष्कृत आणि समस्याप्रधान नाही, तर ते संसदीय लोकशाही आणि स्वतंत्र राजकीय नेतृत्वासाठी प्रयत्नांनाही नाकारणार आहे, जे वर्ग, जात आणि धर्माच्या बंदिवान नाहीत. तुमच्या आजोबांची इंग्रजांविरुद्धची चळवळ सर्वसमावेशक होती, पण स्पष्टपणे तुमचे विचार आणि राजकारण नाही. एम व्ही एनं व्ही बी एला कसं वागवलं हे तुम्हाला माहीत नाही का? त्यांचं राजकारण किती बहिष्कृत आहे हे तुम्हाला माहीत नाहीये का? एम व्ही ए आणि भाजपच्या नेत्यांमध्ये झालेली तडजोड तुम्हाला माहीत नाही का? तुमचं राजकीय ज्ञान अस्तित्वात नसेल तर कृपया मूर्खपणाचे बोलणे आणि निराधार आरोप करण्यात तुमचा वेळ वाया घालवणे टाळा. काळच सत्य सांगेल. खरं तर चिन्हे आधीच आहेत, पण तुम्ही डोळे झाकलेले दिसतायत.
तर तुषार गांधी यांनी गद्दारांची युती असं म्हणत महायुतीवरही निशाणा साधला. गद्दारांच्या युतीला हरवण्यासाठी ज्यांच्यात क्षमता आहे त्यांना मतदान करा असं आवाहन देखील गांधींनी केलं.
त्या गद्दारांची युतीला हरवायची आणि महाविकास आघाडी जे एक चा चांगला चॅलेंज ह्यांना हरवायची क्षमता ठेवते त्यांनाच वोट करायचा.
तुषार गांधींनी प्रोग्रेसिव्ह maharashtra मंचाची स्थापना केली आहे. या संस्थेची स्थापना का करण्यात आली आहे त्यावर एक नजर टाकूयात. महायुती, वंचित आणि MIMला मतदान न करण्याचं आवाहन केलं जाणार आहे. महाविकास आघाडीला मतदान करा, महायुतीला मतदान करू नका असं आवाहन देखील केलं जाणार आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, चित्रपट कलावंत यांचा प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्राच्या भूमिकेला पाठिंबा आहे. मतविभागणी होऊ न देण्यासाठी काम केलं जाणार आहे. राज्यभर.